मुख्यमंत्र्यांना आमच्या शेतकऱ्यांकडूनच मदत. निलंगा तहसीलदाराच्या टेबलावर माकणीच्या सरपंचाकडून मदत. निलंगा तालुक्यातील माकणी येथील लोकप्रिय सरपंच राहुल माकणेकर यांनी मुख्यमंत्री आर्थिक सहायता व निलंगा महसूल प्रशासनाला आमच्या माकणी गावकऱ्यांच्या वतीने पैशाचे बंडल तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांच्या टेबलावर ठेवून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व निलंगा महसूल प्रशासनाचा जाहीर निषेध नोंदवला. लातूर जिल्ह्यावर अतिवृष्टीसह मुसळधार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहत असल्याने शेतकऱ्यांवर मोठं संकट उभं राहिलं आहे. निलंगा तालुक्यावर सतत सुरू असलेला विसर्ग तसेच मुसळधार पावसामुळे शेतकऱ्याच्या शेतात गुडघ्या एवढं पाणी साचलं आहे. त्यामुळे पंचनामे महसूल विभागाच्या वतीने करण्यात येत नाही. जेव्हा शेतात जाण्यासाठी वाट मिळेल तेव्हाच आम्ही महसूल विभाग पंचनामा सोयीनुसार करेल असे सांगितल्याने माकणी गावचे सरपंच राहुल माकणेकर चिडले. शेतकऱ्यांचा अंत पाहू नका म्हणत चक्क तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांच्या अंगावर पैशाचा बंडल टाकत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महसूल विभागाने हे पैसे वाटून घ्यावे असे सांगत निषेध व्यक्त केला.
निलंगा तालुक्यामध्ये काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा झाला. ते पाहणी दौरा करत असताना सरसकट आर्थिक मदत करतो असं त्यांनी जाहीर केले होते. मात्र अनेक मंडळामध्ये महसूल विभागाच्या माध्यमातून पंचनामे झाले नाही आणि त्यामुळे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जे काल वक्तव्य केलं त्यावरून माकणी गावचे लोकप्रिय सरपंच राहुल माकणीकर हे अत्यंत चिडलेले, चिडलेच नव्हे तर चक्क त्यांनी महसूल विभागाचे सर्वासर्वे तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांच्या टेबलावर पैशाचा बंडल फेकून दिले आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितले की हे पैसा दोन्ही जणांमध्ये वाटून घ्यावं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल विभाग ह्या दोन्हीमध्ये तुम्ही पैसे वाटून घ्यावं असं त्यांनी आक्रोश या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. काय सांगाल, पूर्ण काय माहिती आहे, कशा पद्धतीने तुम्ही हे केलेलं आहे?
गेल्या 15 दिवसापासून आम्ही ह्या पर्सुएशनमध्ये होतो की तेरणा काठचं आमचं डाव्या बँकचं जवळ गाव आहे, तर पाऊस हा भरपूर झालेला आहे, तरीसुद्धा पंचनामे होत नाहीत. पंचनामे न झाल्यामुळं आम्ही काय मंडळ अधिकाऱ्याकडे बोललो तर त्यांनी म्हणले तहसीलदारांचा अजून आदेश नाही इथे. आणि काल योगायोगाने अजितदादांनी म्हणले की हे पंचनामे 100% होणार, पण ज्या शेतात खरंच पाणी आहे ज्या पिकाला तर त्यांनाच उत्पन्न मिळणार. आता आम्ही तहसीलदारांना म्हणलं पंचनामे का होत नाहीत, तर त्यांनी म्हणले उर्मट उत्तर असा दिला की आम्ही आमच्या सोयीनुसार करू. सोयीनुसार करू म्हणजे काय, आता 15 दिवसांना समजा उघाड पडली आणि रानात पाणी राहिलं नाही तर तिथं काय गावकऱ्यांनी येऊन काय अजितदादाच्या भाषेत मुतायचं का सगळ्यांनी, ही त्यांना सांगितलं. आणि जर तुम्हाला पैशाचे काही नको, आम्हाला जर निधी द्यायचा नसेल तर ही आमच्याकडून निधी घ्या, ही तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून आणि महसूल प्रशासन म्हणून हे दोघं जण वाटून घ्या म्हणून आम्ही असं क्लिअर सांगितलं.
काल स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून काढलेले फोटोज किंवा मोबाईलच्या माध्यमातून काढलेले फोटोज ते गृहीत धरून पंचनामे केलेत असं गृहीत धरण्यात येईल. मात्र आज तहसीलदार तुम्हाला असे उत्तर का दिलेत?
ड्रोन कॅमेरानं तुम्हाला फक्त पिकं गेलेले दिसतील, घासून गेलेल्या जमिनी दिसणार नाही, घराची पडझड दिसणार नाही, जनावरं गेलेले तुम्हाला कळणार नाही, बाकी जीवितहानी काही झाली आहे ती कळणार नाही. एवढंही साधा समज जर कुणाला नसेल, सरकारला किंवा प्रशासनाला, तर ह्या उद्विग्न होऊन आम्ही लोकांचे प्रतिनिधी आहोत. मी स्वतः शेतकरी आहे म्हणून मी हा सर्व प्रकार केलेला आहे.
मला सांगा, तुम्ही गावचे लोकप्रिय सरपंच आहात आणि विशेषतः म्हणजे आपल्या मंडळामध्ये म्हणजे आंबुलगा
नाही नाही, हे हलगरा.
हलगरा जे मंडळ आहे आपलं, त्या त्या मंडळामध्ये आतापर्यंत पंचनामे झालेत की नाही?
बिलकुल झाले नाही. एकही ठिकाणी पंचनामे झालेली नाही. सगळीकडे पाणी थांबून आहे आता सध्या. अजून 2-3 दिवस जर उघाड दिला तर ती पाणी राहणार नाही आणि यांनी पंचनामे केलं तर त्याच्यात रिजेक्शन मध्ये सगळे शेतकरी येणार, कुणालाच त्याचा पैसा मिळणार नाही.
नदीकाठाच्या बाजूला आजूबाजूला असलेल्या जे गावं आहेत किंवा जे शेतं आहेत ते त्याची जमीन पूर्ण खरडून गेलेली आहेत, जनावरे वाहून गेलेली आहेत.
खरडून गेलेली. हो.
मग अशा शेतकऱ्यांना विशेष पॅकेज म्हणून काही मागणी आहे तुमची?
नाही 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 नाही. मी त्यांना अजून म्हणलं की बाबा सावरी हे ते ह्यांचं काय, तर त्यांनी म्हणले की त्यांचा पण अजून पंचनामा नाही. त्यांची तर अक्षरशः जमीन वाहून गेलेली आहे, एकदम ब्लॅक सॉइल आहे, काळी जमीन आहे त्यांची, तिथून ते औरादपर्यंत की कमीत कमी आहे. आणि हे पूर्ण जमीन वाहून गेलेल्याला 37-40 हजार आहे, हे अल्प आहे. एका एका एकरला जर पूर्ण आपल्याला जर माती भरवायची असेल तर कमीत कमी 1 लाख रुपये लागतात, तरी 37,000, तरी अद्याप त्यांचे पंचनामे बिलकुल झालेले नाही.
शेवटचा प्रश्न तुम्हाला, तुम्हीही लोकप्रिय सरपंच आहात, संविधान पदावर आहात, त्यांनीही तहसीलदार, तालुका दंडाधिकारी संविधान पदावर आहेत, म्हणजे तुम्ही त्यांना समजूनही सांगू शकतो, म्हणजे अशा पद्धतीनं निषेध करणं की त्याच्यावर तुमच्यावर गुन्हा पण दाखल होऊ शकतो.
बिलकुल गुन्ह्याला मी तयार आहे ना, आणि गुन्हा दाखल केला तरी सुद्धा मी जामीन घेणार नाही हा बिलकुल शेतकऱ्यांसाठी मी बिलकुल जामीन घेणार नाही.
शेतकऱ्यांसाठी.
मी सरळ जोपर्यंत ती पंचनामे होणार नाही तोपर्यंत मी MCR मध्ये जेलमध्ये बसेन.
हे होते शेतकरी आणि लोकप्रिय सरपंच माकणी गावचे राहुल माकणीकर. यांचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांसाठी मी माझा गुन्हा अंगावर घेण्यासाठी तयार आहे. जोपर्यंत हलगरा मंडळाचे पंचनामे होत नाही तोपर्यंत मी अशा पद्धतीने निश्चित करणार आहात. आणि त्यांनी चक्क बंडलचे बंडल तहसीलदार यांच्या अंगावर त्यांनी टाकण्याचा या ठिकाणी टाकून निषेध व्यक्त केलेला आहे. मी असलम दारेकर, APN Maharashtra न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.